नमस्ते, Smita's Galleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण भोपळी मिरचीची भाजी करणार आहोत जरा नवीन पद्धतीने. त्यासाठी मी इथे पाव किलो भोपळी मिरची घेतली आणि 2 कांदे घेतलेत, ते आपण आता उभे चिरून घेऊया. असे त्याच्या पातळ स्लाईस करून घ्यायच्या. आपली भोपळी मिरची मस्त लांबट अशी कापून झाली, ती आपण एका बाउलमध्ये घेऊया. त्यातच इथे मी हा कांदा पण घेतला आहे उभा चिरून, तो पण आपण त्यात घालूया. आपण चवीनुसार मीठ घालूया त्यातच. थोडीशी कोथिंबीर घेतली, 1 चमचा कसुरी मेथी घेतली. तुमच्याकडे जर ताजी मेथी असेल ती तुम्ही टाकलात तरी चालेल. इथे 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, तो आपण त्यात टाकूया. इथे 1 चमचा कांदा लसूण मसाला आहे तो घालूया त्याच्यात. पाव चमचा हळद घालूया आणि पाव चमचा काश्मीरी लाल मिरची घालूया आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. आता हे आपण असंच 5 मिनटं बाजूला ठेवूया. हे मी गॅसवर कढई ठेवले, त्यात आपण तेल घालूया थोडं. आपलं चांगलं तापले, त्यात आपण जिरं मोहरी घालूया. 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडले त्यात जिरं घालूया आणि पाव चमचा हिंग घालूया. आता ही जी आपण भाजी घेतली, मिक्स करून ठेवली होती, ती आपण तेलावर घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स झालेली आहे. अर्धा कप दूध घालणार आहोत. एक 3-4 मिनटं पुन्हा भाजी आपण शिजवून घेणार आहोत.
अशी आपली शिमला मिरचीची नवीन स्टाईलची भाजी तयार झालेली आहे. मस्त वास सुटला आहे शिमला मिरचीचा. जास्त भाजी शिजवायची नाही, नाहीतर मिरची एकदम नरम लागते, जरा कुरकुरीत खायला छान लागते. आता मी गॅस बंद करते आणि हे आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशी आपली न्यू स्टाईल भोपळी मिरचीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशीच नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.